Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
गर्भवती महिलेला घेऊन जात असताना एकशे आठ रुग्णवाहिका घरात घुसली. सुदैवाने जीवितहानी टळली. रुग्णवाहिकेतून गर्भवती महिलेला तातडीने नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. नवापूर तालुक्यातील भादवड गावाजवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. एकशे आठ आपत्कालीन रुग्णवाहिका गर्भवती महिलेला नंदुरबार येथील रुग्णालयात घेऊन जात असताना अचानक रस्त्यावरून थेट एका घरात घुसली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असताना सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही बाब दिलासादायक ठरली आहे. ही रुग्णवाहिका विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयातून निघाली होती. मात्र भादवड गावाजवळ आल्यावर अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने वाहनावरील चालकाचा ताबा सुटला आणि अपघात घडला. रुग्णवाहिकेची समोरील काच पूर्णतः फुटलेली असून वाहन बाजूला खोल जागेत अडकलेले आहे, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघातानंतर घटनास्थळी त्वरेने खांडबारा ग्रामीण रुग्णालयातील एकशे आठ दुसरी रुग्णवाहिका पाठविण्यात आली. त्या रुग्णवाहिकेतून गर्भवती महिलेला तातडीने नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर असल्याचे प्राथमिक माहितीतून समजते. या घटनेनंतर पुन्हा एकदा एकशे आठ रुग्णवाहिका व्यवस्थेतील दुरुस्त न होणाऱ्या तांत्रिक बिघाडांच्या प्रश्नांवर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. एकशे आठ रुग्णवाहिकेच्या नियमित देखभालीविषयी वारंवार तक्रारी करूनही प्रशासन मात्र गप्प असल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. एकशे आठ सेवा ही आपत्कालीन परिस्थितीत जीव वाचविणारी सेवा आहे. अशा तांत्रिक बिघाडांमुळे जर अपघात झाले तर जबाबदारी कोण घेणार? प्रशासन हे प्रश्न टाळून का बसले आहे, असा सवाल नागरिक करत आहेत. या घटनेच्या सखोल चौकशीची मागणी स्थानिकांकडून होत आहे. या यंत्रणेवर सामान्य नागरिक संकटाच्या काळात अवलंबून आहेच. तीच जर दुर्लक्ष करत असेल तर अशा घटनांची पुनरावृत्ती थांबणार नाही, हे स्पष्ट दिसून येत आहे. पुन्हा एकदा स्पष्ट झाले की एकशे आठची सेवा तात्काळ आणि अधिक सुरक्षित राहण्यासाठी प्रशासनाच्या अधिक जबाबदारीची गरज आहे. Panchanaama News, Navapur.